सुनेचा पायगुण गोरासा कुरळ्या केसांच्या रवी पंचवीस एक वर्षाचा होता त्याची आई ही गोरी गोमटी गोलसेहऱ्याची होती कपाळावर भलं मोठं कुंकू लावायची तिचं विशेष म्हणजे अगदी टापटीप चापून चापूनचून नेसलेली साडी तिच्यावर अगदी शंभर टक्के मेचन रंगाचा ब्लाऊज यामुळे ती ओळखीच्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या चार पाच कॉलनींतही माहीत होती रवीचं लग्न ठरलं रवीचं मित्रमंडळ खूप होतं पुऱ्या बिल्डिंगला लायटीच्या तोरणांनी सजवलं होतं बिल्डिंगमधल्या बायकांना बांगड्या भरण्यासाठी खास कासार बोलावला होता बिल्डिंगच्या भुवतालच्या जागेत छान मंडप उभारला होता जागाही छान आईस्पेस होती बिल्डिंगमधील जण घरचं कार्य असल्यासारखी वावरत होती आदल्या रात्री हळदीचं जेवण होत जेवणात दोन्ही शाकाहारी मांसाहारी बेत होते शाकाहारी थाळीत वेज पुलाव बासुंदीपुरी तर मांसाहारी थाळीत वझरी मटण वडे असा छान सगळ्यांच्या आवडीचा बेत होता रवीची आई ही छान थटली होती यजमान यजमानीन दोघ जोडीने पाहुण्यांना पोटभर जेवण्याचा आग्रह करत होते त्या रात्री रवी व रवीचं मित्रमंडळ अगदी बेभान होऊन नाचलं आखी यार की शादी चोथी मैत्रिणीही मस्त शरारा वगैरे घालून मुरडत होत्या दुसऱ्या दिवशी सकाळीच सगळी पाहुणे मंडळी बिल्डिंगमधले रहिवाशी पहाटे लवकर आवरून मंगल कार्यालयात गेले वधूकडच्या मंडळींची व्यवस्था कार्यालयातच केली होती ती लोकं आदल्या दिवशी संध्याकाळी आली होती व पहाटे सगळं आवरून तयार झाली होती बारा वाजून पाच मिनिटांनी लग्न लागलं रवीच्या आईला थोडं अस्वस्थ वाटत होतं तिला जरा पंख्याखाली बसवून पाणी वगैरे दिल्यावर ती सावध झाली व पुन्हा कामाला लागली लग्नाला आलेल्या सुवासिनींच्या ओट्या भरणं त्यांचा मानपान करणं अशी बरीच कामं होती चार एक वाजता वधूने तिच्या माहेरच्यांना साश्रू नयनांनी निरोप दिला व वरात घराकडे चालू लागली रवी व रेवाला छान सजवलेल्या रथात बसवले होते वाजंत्री वरातीत नाचणारा उत्साही मित्रमंडळ यांनी वरातीला रंगत आली होती सूर्य अगोकत होता पण कुणाला त्याचं भान नव्हतं थंडापीठ ठराविक अंतरावर फटाके वाजवत वरात चालली होती वरात बिल्डिंगच्या जवळ आली तसं बिल्डिंगमधील बायकांनीही मन भरून नाचून घेतलं कोणी कोणी फुगड्याही घातल्या रेवानं मापट ओलांडलं व सासरच्या घरात प्रवेश केला नातेवाईकांच्या आग्रहास्तव नाव घेऊन झालं रवी व रेवा दोघांनाही रवीच्या आईने जोडीने जेवायला बसवलं साधच जेवण वरण भात मेतकूट लिंबाची फोट बटाट्याची भाजी रवी व रेवा दोघांनाही रुचकर लागत होतं करवल्यांच्या आग्रहास्तव एकमेकांना घासही भरवण्यात आले माहेराचा सोडून आल्यामुळे रेवाचा चेहरा अगदी उतरला होता रवीच्या आईने तिच्या केसांवरून हात फिरवला तिला जवळ घेतलं तेव्हा रेवा मुसमुसू लागली रवीची आई म्हणाली शहाणी ना तू रेवा मग असं मुळूमुळू रडायचं नाही तू असं रडत राहिलीस तर तिकडे तुझ्या आईबाबांना कसं करमणार रवीच्या मावशी काकीसोबत रवीच्या आईने घरातलं सारं आवरलं रेवाला रवीच्या आत्ते बहिणी जवळ घालून दिलं फार दमल्यामुळे रेवाचा लगेच डोळा लागला साधारण अडीच वाजले असतील रवीच्या आईला कसंतरी होऊ लागलं तिच्या छातीत दुखू लागलं तिने आजूबाजूच्यांना साथ घातली रवीचे बाबा पटकन जागे झाले रवीला उठवलं रवीच्या आईला खूप घाम फुटला होता रवीने लगेच रुग्णवाहिकेला फोन लावला बिल्डिंगच्या दारात उभी राहिली रवीच्या रवी बाबांनी दोघांनी दोन्ही खांद्यांना धरून तिला जिन्यातून खाली नेऊ लागले एक चिन्ह उतरला असेल दुसऱ्या चिन्हा उतरत असताना रवीची आई धाडकन खाली बसली रवी आई आई हाका मारू लागला पण सगळं संपल होतं आनंदाच वातावरण क्षणात दूख हात बदलून गेलं लग्नावरून आपापल्या घरी निघालेले पाहुणे सोयरे परत रवीच्या घरी आले जे झालं ते आकरीत होतं रवीची आई पंचतत्वात विलीन झाली रवी सैरभैर झाला धाय मोकलून रडत होता त्याचे मित्र आप्तस्वकीय त्याला धीर देत होते एकमेकांना सांभाळा सांगत होते रेवाचं माहेर सोडल्याचं दुःख ख बोथट झालं होतं कारण हे सासूवीर हाचं दुःख तिच्यापुढे तिच्या पुढे आवासून उभं होतं काही जणी तिला धीर देत होत्या तर काही विक्षेप बायका मात्र आपापसात खुसपुसत होत्या आता आतापर्यंत अगदी धडधाकट होती रवीची आई असं अचानक काय झालं पायगुण वगैरे म्हणतात तसं तर नाही रेवाच्या कानावर हे शब्द गेले तसं तिला अगदीच उन्मळून पडल्यासारखं झालं तिचं जेवणखाणही बंद झालं रवीचे बाबा थोडे सावध होतात सुनेची घालमेल त्यांना जाणवली ते अगदी रवीच्या आईप्रमाणेच रेवाच्या शेजारी जाऊन बसले तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले रेवा बेटा झालं ते झालं त्यात आपला काहीही दोष नव्हता लोक दहा तोंडाने बोलणार त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं तुझं पायगुण खरच शुभ आहे या घरात यापुढे तुझ्या पावलांनी सगळं शुभ होणार याचा मला विश्वास आहे बाळा त्या दिवसापासून रेवाने संसाराची धुरा तिच्या खांद्यावर घेतली आला गेला पैपाहुणा रवी रवीचे वडील सगळ्यांच मायेने करू लागली रेवाच्या प्रेमळ वागण्याने ते घर लवकरच दुःख हातून सावरलं रेवाच्या पोटी कन्यारात जन्माला आलं तिच्या हनुवटीवरही रवीच्या आईच्या हनुवटीवर जसा तीळ होता तसाच होता रवीच्या बाबांनी नातीकडे पाहिले तिला उचलून घेतले पत्नीच्या फोटोकडे नेत म्हणाले सुनेचा पायबुण तुझ्या मला सोडून गेलेली तू नातीच्या रूपात परत आलीस हो फोटोला घातलेल्या चाफ्याच्या हारातील एक फुल नातीवर हलकेच ओघळले सौ गीता गजानन गरुड